हिंदू धर्मात गणपतीला प्रथम देवता मानले जाते. गणरायाचे स्मरण केल्याशिवाय, त्याची पूजा केल्याशिवाय कोणतेही शुभ कार्य अपूर्ण मानले जाते. वर्षभर गणेशाची पूजा केली जाते. संकष्टी, अंगारकीला अनेकांचा उपवासही असतो. अनेक उत्सव साजरे होतात. त्यापैकी सर्वात प्रमुख म्हणजे गणेश चतुर्थी आणि गणेश जयंती. गुरुवार दिनांक बावीस जानेवारी माघी गणेश जयंती आहे. मात्र गणेश चतुर्थी आणि गणेश जयंती याबाबत अनेक लोकांच्या मनात गोंधळ, संभ्रम असतो. गणेश चतुर्थी ही भाद्रपद महिन्यात येते. इंग्रजी कॅलेंडरनुसार ही साधारण ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यात येते. पौराणिक कथेनुसार भगवान गणेश या दिवशी आपल्या भक्तांसोबत राहण्यासाठी पृथ्वीवर येतात. हे गणेशाच्या आगमनाचे प्रतीक मानले जाते. गणेश जयंती माघ महिना, याला माघ विनायक चतुर्थी असेही म्हणतात. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला चौथ्या दिवशी हा सण साजरा केला जातो. असे मानले जाते की या दिवशी भगवान गणेशाचा जन्म झाला होता, म्हणून हा त्यांचा वाढदिवस म्हणून साजरा केला जातो. भाद्रपदातील गणपती हा पार्थिव मातीचा असतो, तर माघातील गणपती हा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. कश्यप ऋषी आणि माता अदिती यांच्या उदरी याच तिथीला गणरायाने विनायक रूपात जन्म घेतला होता असे मानले जाते. दुष्टांचा वध करण्यासाठी हा अवतार झाला होता अशी मान्यता आहे. म्हणूनच गणेश जयंतीनिमित्त शहरातील झापोडी परिसरातील यशवंतनगर भागातील श्री कला क्रीडा सांस्कृतिक सेवाभावी मंडळांच्या वतीने श्री विघ्नहर्ता गणेश मंदिराचा वर्धापन दिन व गणेश जयंतीनिमित्त भव्य महाप्रसाद भंडारा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्त आयोजकांच्या वतीने श्री गणेश यथासांग पूजन देखील करण्यात आले होते. यावेळी आयोजित महाप्रसाद भंडाऱ्याचा परिसरातील भक्त व रहिवासी यांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला. यावेळी कार्यक्रम यशस्वीतेसाठी मंडळाचे प्रवीण झगडे, योगेश झगडे, देवा सांगळे आदींसह कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
श्री कला क्रीडा सांस्कृतिक सेवा मंडळ या मंडळाने आज गणेश अ, जयंतीच्या निम- अ, वतीने आम्हाला आमंत्रित केल्याबद्दल खूप खूप या मंडळाचे आभार आणि खूप चांगला कार्यक्रम भंडारा आयोजित केल्याबद्दल यांचे मनापूर्वक आभार सगळ्यांचे. बस एवढंच बोलतो.
श्री कला क्रीडा सांस्कृतिक सेवाभावी मंडळ व राज्य प्रतिष्ठान यांच्या वतीने आयोजित श्री गणेश जयंतीच्या निमित्तानं गणेश महाप्रसादाचा कार्यक्रम हा गेल्या अठरा वर्षापासून ते आज तागायत चालू आहे. तो नेहमीप्रमाणे उत्साहात व आनंदात पार पाडतो. तसेच आमचा हा गणपती बाप्पा नवसाला पावणारा गणपती म्हणून या पूर्ण परिसरात प्रख्यात आहे. या गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे ज्याही भाविकांनी गणपतीकडे जी इच्छा प्रकट केली ती इच्छा शंभर टक्के पूर्ण करतो असा आमचा गणपती बाप्पा. ह्या गणपती बाप्पाचा आज महाप्रसादाचा कार्यक्रम खूप मोठ्या उत्साहाने पार पडत आहे. तसेच परिसरातील सर्व भाविक आज ह्या महाप्रसादाचा लाभ घेत आहे. खूप मोठ्या संख्येने आज भाविक उपस्थित आहे. धन्यवाद.
श्री कला क्रीडा सांस्कृतिक सेवाभावी मंडळ, यशवंतनगर, झापवाडी रोड, सिन्नर. आज श्री गणेश जयंतीच्या निमित्तानं या मंडळाच्या वतीनं परिसरातील नागरिकांच्या सहकार्यानं या परिसरातील सर्व सन्माननीय नवनिर्वाचित पदाधिकारी, नवनिर्वाचित नगरसेवक या सर्वांच्या सहकार्याने आज आपण महाप्रसादाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या महाप्रसादाचं आयोजन करताना दोन हजार आठ साली ह्या श्री कला क्रीडा सांस्कृतिक सेवाभावी मंडळाची स्थापना या ठिकाणी करण्यात आली. आमचे सर्वांचे मार्गदर्शक कैलासवासी हरदास गुरुजी यांच्या संकल्पनेतून या मंदिराचे आपण या ठिकाणी निर्माण केलं. हे निर्माण करताना कच्च्या स्वरूपात निर्माण होतं. दोन हजार बारा साली आपले शिवसेनेचे नगरसेवक आदरणीय पंकज आप्पा मोरे यांच्या स्वखर्चातून हे नवनिर्माण मंदिर आपल्याला या ठिकाणी स्थापन झालेले दिसत आहे. परंतु परिसरातील सर्व नागरिकांच्या नवसाला पावणारा गणपती म्हणून आज आपल्या ह्या विघ्नहर्ता गणेशाची ख्याती आहे. म्हणून आज या श्री गणेश जयंतीच्या निमित्तानं मंडळाच्या वतीनं मी सर्व गणेश भक्तांना मनपूर्वक गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आजच्या ह्या महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री गणेश.
आज श्री कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने आज यशवंतनगर या परिसरातील विघ्नहर्ता मन गणेशाच्या गणेश जयंतीनिमित्त महाप्रसाद भंडारा आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना गणेश जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि या परिसरातील सर्व नागरिकांनी या महाप्रसाद भंडाऱ्याचा लाभ घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करतो आणि गणेश जयंतीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.